मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये निरूपा रागातच म्हणते, ही मोलकरीण मला माझ्या घरात नकोच. त्यावेळी आता ती बाहेर जाणार असते. इकडे लक्ष्मी आणि मीराला खूप वाईट वाटतं. सदाशिवराव हे निरूपाला आवाज देत असतात. त्यावेळी आता पंकज म्हणतो, पण ही मुलगी मला नक्कीच आवडेल. आता असं म्हटल्याबरोबर निरूपाची पावलं आपोआपच थबकतात, ती तेथेच थांबते. आता पंकज हा निरूपाला समजावतो, आई अगं ही कुणाच्या तरी मदतीसाठीच हे काम करत असणार ना, मग ती लगेच मोलकरीण झाली का? अगं जी मुलगी स्वतःसाठी काही न करता आपल्या घराची मदत करते आणि आपल्या घरासाठी झगडते, ती मुलगी माझ्या आयुष्यात किती आनंद पसरवेल. अगं माझ्या प्रत्येक कामामध्ये ती मला साथ देईन आणि जर असं असेल तर मी किती पुढे जाईन याचा विचार कर तू. आता पंकजचं हे बोलणं ऐकून निरूपा खूप रागात त्याच्याकडे पाहत असते. मात्र पंकज म्हणतो, हे बघ मम्मा, मला असं वाटतं मीराच माझा बिझनेस चांगला सांभाळू शकते आणि मीरामध्ये तेवढी क्षमता आहे. मीरा पुढे जाऊन खरंच माझा बिझनेस उत्तमरित्या सांभाळू शकते. आता माणसाच्या मनात नक्की काय आहे हे आपल्याला कसं माहीत असणार, पुढे जाऊन नक्की काय काय होणार, असं म्हणून तो निरूपाकडे पाहतो. तेव्हा तो आता इशारा करतो. मग आता निरूपाला सगळं बोलणं आठवतं की फंडाचे पैसे मिळण्यासाठी हे सगळं काही हा करतोय, तर मला मीरा पसंत आहे असं जेव्हा पंकज म्हणतो तेव्हा निरूपा अजूनच रागात त्याच्याकडे पाहू लागते. तेव्हा लग्नाची बोलणी सुरू करायची का असं आता सदाशिवराव विचारतात. तेव्हा आता निरूपा म्हणते, मला हिला अगोदर काहीतरी प्रश्न विचारायचे आहेत आणि माझ्या समोर बस असं आता निरूपा म्हणते. मीरा म्हणते, नको, मी इथेच बरी आहे, मी उभीच राहते, मला बसायचं नाही. तेव्हा आता निरूपा म्हणते, तुझं शिक्षण किती झालंय, तू शाळेचं थोबाड तरी पाहिलंय का? तेव्हा अचानक भूक लागली तर 5 मिनिटामध्ये तू काय बनवणार आहेस मला पटकन सांग असं आता निरूपा म्हणते. तेव्हा आता विचार न करता मीरा म्हणते, वरण भात आणि त्यावर लिंबू पिळेल. मग आता वरण भात आणि लिंबू, बरं ठीक आहे ठीक आहे, याच्या पलीकडे तू काही खाल्लं नसेल ना, असं म्हणून पुन्हा एकदा ती तिचा अपमान करते. त्यावेळी सदाशिवराव म्हणतात, वा वा, काय कॉम्बिनेशन आहे, मला आवडलं. अगं वरण भात म्हणजे पूर्ण ब्रह्मच आहे की, वरण भात खाल्ल्यावर जे पोट भरतं ते दुसरं कशाने नाही, असं म्हणून सदाशिवराव आता मीराच्या या बोलण्याचं कौतुक करतात. तर निरूपा दुसरा प्रश्न विचारते, जर अचानक पाहुणे घरी आले तर 5 मिनिटामध्ये तू कोणता पदार्थ गोड म्हणून त्यांच्यासाठी बनवशील? ती पटकन म्हणते, मी गुळाचा खडा ठेवेन. आता असं म्हटल्याबरोबरच सगळेजण तिच्याकडे पाहू लागतात. त्यावेळी अगं शिरा करेन असं तरी म्हणायचं ना, हे गुळाचा खडा खाय, त्या पलीकडे काही खाल्लं की नाही, असं म्हणून पुन्हा एकदा निरूपा आता अपमान करते. तेव्हा सदाशिवरावच तो विषय टाळतात आणि म्हणतात, अगं काय चाललंय निरूपा तुझं, आजकाल कुणी असं प्रश्न विचारतं का? हे बघ, या दोघांची कुंडली तर आता जुळतीये. मग ती म्हणते, तुम्ही काही ते पंचांग घेऊन आला की काय? सदाशिवराव म्हणतात, हो मी पंचांग घेऊनच इथे आलो आहे. आपण आता लग्नाची बोलणी सुरू करूयात, लवकरात लवकर हे लग्न झालं पाहिजे, म्हणजे पुढच्या आठवड्यात.
तेव्हा आता ठीक आहे असं पंकज म्हणतो, पण लक्ष्मीला जरा टेन्शन येतं. ती म्हणते, अहो पुढच्या आठवड्यात जी अजिबात तयारी होणार नाही. पंकज म्हणतो, तुम्ही काही करायचंच नाही आहे. मग आता ती विचारते म्हणजे? तेव्हा तो म्हणतो की पप्पांनी आणि मी ठरवलंय, सगळी तयारी आम्हीच करणार. निरूपा म्हणते, काय डोकं फिरले की काय तुमचं? तेव्हा पंकज आता पुन्हा एकदा निरूपाला गप्प करतो. काही वेळानंतर आता तुम्हाला जर काही एकमेकांना प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता असं आता सदाशिवराव म्हणतात. आणि मीरा, जर तुला काही बोलायचं असेल ना तर तू बोलू शकते. तेव्हा मीरा म्हणते, हो मला जरा यांच्याबरोबर बोलायचं आहे. त्यावेळी आता निरूपा म्हणते, अगं काय बोलायचं आहे, आता तू होणाऱ्या नवऱ्याला प्रश्न विचारणार का, असं कुठे असतं का? त्यावेळी आता मीरा म्हणते, तुमची हरकत नसेल तर मला खरंच बोलायचं यांच्याबरोबर, असं म्हणून आता ती बोलण्याचं ठरवते. तेव्हा पंकजला आता ती बाहेर घेऊन जाते. तेव्हा पंकज म्हणतो, बोल काय बोलायचंय ते. पंकज आता डोक्यालाच हात लावतो आणि म्हणतो, आता ही काहीतरी फालतूगिरी करत बसणार. तेव्हा तो स्वतःहून म्हणतो, हे बघ मीरा, मला तू खूप आवडतेस, मला तुझ्याबरोबर लग्न करायचंच आहे. त्यावेळी ती म्हणते, खरं तर तुमच्या वडिलांनी मला खूप फोर्स केला म्हणून मी हे लग्न करणार आहे. माझी तशी इच्छा नव्हतीच लग्न करण्याची, कारण मला माझी घरची जबाबदारी आहे. तो विचारतो, म्हणजे तुला अजूनही लग्न करायची इच्छा नाही आहे का? त्यावेळी आता मीरा म्हणते, तसं नाही आहे, तुमच्या वडिलांनी घरची सर्व जबाबदारी घेतली आहे, तसं घरची जबाबदारी घेण्याची गरज नाही आहे, कारण माझी आई अजूनही काम करते. तुमच्या वडिलांनी मला तसं कागदावर लिहून दिलं आहे. तेव्हा तो म्हणतो, हे बघ मीरा, मला हे लग्न काहीही झालं तरी करायचंच आहे. मीरा म्हणते, अजून एक गोष्ट सांगायची आहे. त्यावेळी तो विचारतो, कोणती? ती म्हणते, जे काही मी पैसे कमवेन ते मी माझ्या आईला देईल, चालेल ना तुम्हाला? कारण हा पंकज म्हणतो, हो नक्कीच चालेल, मी त्याबद्दल तुला कधीही काहीही विचारणार नाही. तर असं वाटतं आईवडिलांनी मुलीला शिकवलेलं असतं, मग मुलींनी जे काही कमवलेलं असतं ते त्यांच्या आईवडिलांनाच त्यांनी द्यावं आणि तिच्यासाठी असते की तिची वेगळी अशी फॅमिली, तिचा नवरा. तेव्हा आता मीराला लगेच त्याचे हे विचार पडतात, कारण पंकज खूप गोड गोड बोलत असतो आणि मग नंतर म्हणतो, प्लीज मला तू खूप आवडतेस, हे लग्न व्हायलाच हवं. मीरा आता थोडी लाजते. तेवढ्यातच तेथे काही मुलं लहान येतात आणि म्हणतात, मीराताई हेच पाहुणे येणार होते का तुमच्या इथे, म्हणून तू आमच्या घरातून खुर्च्या घेऊन गेली. तेव्हा मीरा म्हणते, आम्ही बोलतोय ना, तुम्ही जा पळा तिकडे. म्हणून ती पंकजला सांगते, तुमच्या भावाचा फोन आला होता आणि त्याने सांगितलं तुमच्याबरोबर लग्न करू नको. तेव्हा सत्या का तो दारुडा आहे, दारू पिऊन येतो, गोंधळ घालतो आणि माझा सारखा तिरस्कार करतो. आता सत्याविरोधात पंकज खोटं काही पण सांगतो. तेव्हा मीराला सत्याचा राग येतो. दुसरीकडे निरूपा आता विचार करत असते की माझ्या पंकजला ह्या पोरीने पट्टी नाही पडवली म्हणजे बरं होईल, एवढी काय बोलत असेल कळतच नाही.
पण काही पण पट्टी पडवू दे ना, माझ्या घरी आल्यानंतर मी बघतेच तिच्याकडे, असं म्हणून निरूपा आता मीराबद्दल मनातल्या मनात विचार करत असते. वेळानंतर पंकज आणि मीरा हे दोघेही तेथे येतात. दोघांचा नक्की काय निर्णय झालाय घरातील कुणाला समजत नसतं, म्हणूनच आता सदाशिवराव विचारतात काय झालं, काय निर्णय घेतला? तेव्हा मीरा म्हणते मी लग्न करायला तयार आहे. आता असं म्हटल्यावर आता सर्वांनाच खूप आनंद होतो, निरूपाला तर धक्काच बसतो. तेव्हा पंकज म्हणतो माझ्या बाजूने सुद्धा हो आहे. मधू लगेच आता मीराकडे जाते आणि तिला म्हणते काय गं, अगोदर लग्न करायला तयार नव्हती, आमचे जिजू एवढे भारी आहेत की तू तयार झालीस. आता लक्ष्मीला आणि घरातील सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर सदाशिवराव म्हणतात की मी पंकजच्या आजीला कळवून आलो की पंकजचं लग्न आता ठरलंय म्हणून. तेव्हा निरूपा म्हणते लगेच सांगायची गरज आहे का पण? मग आता सदाशिवराव म्हणतात सांगू दे गं मला, असं म्हणून ते आता बाहेर जातात. तर ते आता सत्याला कॉल करतात. तेव्हा सत्या हा रिक्षा चालवत असतो. त्यावेळी सदाशिवरावांचा आलेला कॉल पाहून सत्या लगेच थांबतो आणि कॉल रिसीव्ह करत विचारतो काय झालं बाप? तेव्हा अरे तुझ्या वहिनीला तू लवकरात लवकर भेटायला ये, कारण आता पंकजचं लग्न जमलंय असं आता सदाशिवराव म्हणतात. हे ऐकताच आता सत्याला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तो म्हणतो काय, त्या मुलीने होकार दिला का लग्नासाठी? तेव्हा सदाशिवराव म्हणतात हो बाळा, दिला होकार. त्यानंतर सत्याला आता खूप टेन्शन येतं. सदाशिवराव म्हणतात लवकरात लवकर इकडे ये, तुझ्या वहिनीला भेट. मग आता सत्या नाहीच म्हणतो, तरी तुझ्या बापाने सांगितले म्हटल्यावर येणार नाही का असं सदाशिवराव म्हणतात. त्यावेळी सत्या आता लगेच फोन ठेवतो आणि यू टर्न घेतो. त्याच्या असलेले एक काका आता सत्याला म्हणतात काय रे, काय चाललंय काय तुझं, यू टर्न का घेतला, मला मार्केटमध्ये जायचं होतं. सत्या आता काही न ऐकता लगेच मीराच्या घराजवळ रिक्षा घेऊन जातो. तेव्हा तेथे गेल्यानंतर आता घरातील सगळेजण बाहेर आलेले असतात, कारण आता लग्नाची सर्व बोलणी झालेली असते आणि मीरा, तिची आई मधू हे सर्वजण निरोप देण्यासाठी म्हणून बाहेर आलेले असतात. तेव्हा सर्वजण आता सत्याला पाहतात, कारण त्याने एवढी फास्ट रिक्षा आणलेली असते. तो मागचा माणूस उतरतो आणि म्हणतो काय तुमचं चाललंय काय, मला मार्केटमध्ये जायचं होतं आणि तुम्ही यू टर्न घेऊन इकडे कुठे घेऊन आलात? त्यावेळी सत्या म्हणतो डोकं फिरू नको, गप्प बस, मार्केट इथे जवळच आहे, तू जा तिथे. मग आता ते काका हे खूपच बोलू लागतात आणि म्हणतात दादागिरी करतो का रे माझ्यावर? त्या दोघांमध्ये तिथेच वाद सुरू होतात. तेव्हा सर्वजण आता त्या दोघांकडे पाहतात. सत्या म्हणतो टाळकं फिरू नको, अगोदरच खूप डोकं दुखायला लागलंय, उगीच तमाशा नको म्हणून सदाशिवराव पुढे येतात आणि त्या काकांना 200 रुपये देऊन म्हणतात की तुम्ही दुसरी रिक्षा पहा आणि तेथून जा. काका म्हणतात हे बाबामध्ये आले म्हणून, नाही तर मी तुला सोडलंच नसतं रे, आज पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली असती. सत्या म्हणतो आता जातो का?
असं म्हणून आता तो शांत राहतो. त्यानंतर आता तर सदाशिवराव म्हणतात, तुझ्या होणाऱ्या वहिनीला भेट. तेव्हा काय वहिनी असं म्हणून सत्या मीरासमोर जाऊन उभा राहतो आणि तिच्याबरोबर हात मिळवणार असतो. पण आता मीराही हात जोडते, नमस्कार करते. सत्याचा जरा पोपटच होतो म्हणून पंकजला हसू येतं. नंतर आता सदाशिवराव म्हणतात की मी रिक्षामध्ये बसतो, निरूपा तू पंकजच्या गाडीमध्ये जा. तेव्हा ठीक आहे असं निरूपा म्हणते आणि पंकजच्या गाडीत बसून तेथून जाते. तर आता सदाशिवराव रिक्षामध्ये बसतात. सत्या रिक्षा चालू करत असतो, परंतु काहीही झालं तरी त्याच्याच्याने ती रिक्षा चालूच होत नाही. तो म्हणतो, आता तुला काय झालं का, तुझाही पाय इथून निघवत नाही. सदाशिवराव विचारतात, अरे काय झालं रिक्षाला? तो म्हणतो, चालतच नाही आहे, काय माहीत काय झालं. मग मीरा पुढे येते, पदर खोचते आणि रिक्षाची जी चावी लावलेली असते ती ऑन करते, कारण सत्या ती विसरलेला असतो. मग आता सर्वजण त्याच्यावर हसतात. तेव्हा मीरा आता त्याला ॲटिट्यूड दाखवते, तर सत्या तिला काही न बोलता घेऊन तेथून जातो आणि तिच्याकडे जरा रागातच पाहतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता सुजित कुमारची माणसं त्याला सांगतात की मीराचं लग्न ठरलंय, तेव्हा लग्न करायची हिला जास्तच घाई झाली का, हिच्याकडे पाहतोच असं म्हणून सुजित कुमार चिडतो. तर दुसरीकडे त्या आणि सदाशिवराव हे दोघेही जेव्हा मीराच्या घरी येतात तेव्हा सत्या पटकन रुमाल झटकतो, तर त्यातून लिंबू खाली पडतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.